तीन वाजण्याच्या आत निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक एक यांच्या कक्षामध्ये हजर राहायचं आहे.
गडबड गेला का सभासद?
तदनंतर कोणत्याही उमेदवारी अर्जाची माघार घेतली जाणार नाही याची कृपया नोंद घ्यावी.
साहेब, माहिती अरे श्वास पडला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या सूचनेवरनं मी माझी आत्या असलेल्या कुमुद अंकाराम यांना विनंती केली की फडणवीस साहेब आपल्या पाठीशी इतक्या भक्कमपणे उभं राहत असताना आपल्याकडनं कुठलीही चुकीची कृती व्हायला नको. वास्तविक पाहता त्यांच्यावरनं आमच्याकडून झालेला हा अन्याय की त्यांना उमेदवारी मिळवून देण्यात आम्ही कमी पडलो, परंतु पक्षांनी ज्यांचे प्रवेश घेतले ते बहुतांश सगळ्या लोकांना संधी देण्याचा प्रयत्न केला, अनेकांना संधी मिळाली. त्या ज्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये इच्छुक होत्या त्या ठिकाणी प्रयत्न झाला, परंतु संधी देता आलं नाही. ती वस्तुस्थिती त्यांना समजून सांगितली. कुटुंबाच्या विनंतीला प्रेमापोटी त्यांनी मान्य करून आज विड्रॉ केलेला आहे. स्वतः फडणवीस साहेबांनी आणि पालकमंत्री गोरेभाऊंनी शब्द दिलेला आहे की जो त्यांच्यावरती अन्याय झालाय तो येणाऱ्या काळात पक्ष निश्चितच भरून काढेल आणि ती आम्हा सगळ्यांची जबाबदारी असेल. आम्ही सुद्धा त्यांना विनंती केल्यामुळं विनंतीला मान देऊन त्यांनी आज या ठिकाणी विड्रॉ केलेला आहे.
शेवटचे पाच मिनिट राहिलेले आहेत. कृपया उमेदवारांनी ज्यांना माघार घ्यायची शेवटचे फॉर्ममध्ये यायचं आहे.
आणि भारतीय जनता पार्टीसोबत सक्रिय सहभाग प्रचारात त्यांचा राहील.
उमेदवारांना सूचना, दरवाजा तीन वाजता बंद केला जाईल.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आणण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटेल हा विश्वास मी कुटुंबाच्या वतीने आपल्याला देतोय.
मॅडम, कशी लढाई कशी लढाई असणार? प्रभाग क्रमांक तीनची लढाई कशी असणार आहे आता? कारण अं, शिवसेनेचा उमेदवार होता त्या, ते गेल्यानंतर आता काँग्रेससोबत लढाई असणार आहे. कशी लढाई असणार आहे?
त्या.